नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील,एकही रूपया खर्च न करता करा हे 8 उपाय. नंबर 1, स्वस्तिकशी संबंधित उपाय. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून 9 बोटे लांब आणि 9 बोटे रुंद स्वस्तिकाचे चिन्ह बनवा. असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात. नंबर 2, किचनमध्ये बल्ब लावा. वास्तुशास्त्रात घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमांनुसार आग्नेय कोन म्हणजेच आग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मानली जाते. स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्निकोनामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज लावा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. नंबर 3, घोड्याची नाल. वास्तूनुसार जर घराचा मुख्य दरवाजा उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याची नाल बाहेरील बाजूने लावावा. घराच्या मुख्य द्वारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते. घोड्याच्या नालेचा आकार इंग्रजी अक्षर यू सारखा असतो. असे म्हटले जाते की एखाद्याला धावणाऱ्या घोड्याच्या पायातून मिळालेली नाल घरात आणून त्यास योग्य ठिकाणी ठेवले तर त्या व्यक्तीचे दुर्दैव दूर होते आणि आयुष्यात आनंद येतो. नंबर 4, कलश स्थापना. वास्तूनुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोनात कलश ठेवणे सर्वात योग्य मानले जाते. कलश कोठूनही तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी. हिंदू मान्यतेनुसार कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो. घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. नंबर 5, कीर्तन आणि जागरण. असे म्हणतात की ज्या घरात रोज पूजापाठ आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते. रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र आणि शांतीपाठ करा.
नंबर 6, झोपण्याच्या दिशेचे महत्त्व. वास्तूनुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपल्यास तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. झोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे. यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. नंबर 7, कचरा ठेवण्याची योग्य दिशा. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका. यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंनी अशोकाचे झाड लावा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. नंबर 8, शौचालयाची दिशा. तसं बघायला गेलं तर घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते. परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.